जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रसाद. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज चाललेलो आहे मढीला. मढीला आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा आलो श्री वृद्धेश्वराच्या मंदिरात. तर चला मित्रांनो, मंदिराचा परिसर पण पाहूयात आणि देवाचे दर्शन पण करूयात. हा आहे मित्रांनो मंदिराचा परिसर. खूप मोठे मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही पण इकडे आला तर या मंदिरात दर्शनाला या. मित्रांनो, तुम्ही पण दर्शन करून घ्या, मी पण दर्शन करून घेतो. वृद्धेश्वराचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आज मच्छिंद्रनाथांच्या मंदिरात 551 होम होते. आम्ही आज आल्यामुळे आम्हाला पण बघण्याचा हा योग भेटला. मच्छिंद्रनाथांचे दर्शन करून आम्ही आलो कानिफनाथांच्या दर्शनाला. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे कानिफनाथांच्या मंदिरात. मित्रांनो, तुम्ही पण दर्शन करून घ्या, मी पण दर्शन करून घेतो. कानिफनाथांचे दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडे बाहेर गेल्यावर फोटो काढले. मित्रांनो, अशाच नवीन नवीन ठिकाणच्या देवी देवतांचे दर्शन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, भेटूयात पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.